मी भाबडा ससा ग, तू शेरणी शिकारी, मी भाबडा ससा ग. एक फूल, एक फूल, एक फूल वाहतो सखे, जवा तुला पाहतो सखे. हो, एक फूल वाहतो सखे, जवा तुला पाहतो सखे, एक फूल वाहतो सखे. धन्यवाद बुवा. सुंदर रसिकांचं मनोरंजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. बरंचसं भजन रसिक थंडीच्या कारणामुळे बेस आहे ह्याला दादा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. एक तू मित्र कर आरशासारखा, एक तू मित्र कर आरशासारखा, वनव्यामध्ये गारव्यासारखा, गारव्यासारखा, गारव्यासारखा. बरीच गाणी येतात. बुवानी पंचरत्नांची आठवण करून दिली आहे बुवा. आणि एक वाक्य बोलले की बुवा राजा दळवी साहेबांनी मला झी चोवीस तासच्या या चॅनलवरती नेण्याचं काम केलं, पण त्यांच्यासाठी मी काय केलं तर बुवा तुमच्या माहितीसाठी सांगतोय, त्यांच्यासाठी मी दोन तीन गाणी गायली आहेत आणि त्याच्यातलं हे गाणं ऐका.
काशीराम नावाचा आजही दरारा, बारा बारा बाराला निखालेला तारा. व चाल त्यांचीच आहे आणि असं हे व्यक्तिमत्व आहे, त्यांच्याबद्दल बोलावे तेवढे शब्द कमी आहेत. बारा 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 बारा. काशीराम नावाचा आजही दरारा, बारा बारा बाराला निखळलेला तारा. काशीराम नावाचा आजही दरारा, बारा बारा बाराला निखळलेला तारा. ए बारा बारा बारा. त्याच्यातली मेन हरकत बारा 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 बारा. व ही गाणी त्यांनी लिहिलेली आहेत आणि त्यांना गाण्याचं काम समीर कदमने केलं आणि ती गाणी आज सुद्धा लोक ऐकतात, याला महत्व आहे. त्यांच्यासाठी काय केलं असं म्हणण्यापेक्षा त्यांनी जी जी गाणी दिली त्याला न्याय देण्याचं काम समीर कदम बुवानी केलेलं आहे. ठीक आहे, जास्त काय बोलत नाही. बुवानी सांगितलं की या शाळेत शिकून काय काय जण वडील झालेत. माका प्रश्न पडला शाळेत काय शिकवतं? हे दर्शन, शाळेत शिकून वडील होतात हे आज मला समजलं. अरे काय सांगतं का, उशिरा कळलं तुका. पण बाप हा बाप असतो, बरोबर ना? आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. पण आज बापाला कोण महत्व देत नाही, पण बाप हा बापच असतो. आज आपण सगळी मुलं, भले तुमची अजून लग्न झाली नसतील, पण लग्न झाल्यानंतर प्रत्येकजण हा बाप होणार आहे, होणार की नाही? मुलं आपली काय करतात, मुलांना काय संस्कृती शिकवली पाहिजे हे प्रत्येक बापाला कळत असतं. बाप सुद्धा रडतो, बापाच्या डोळ्यातनं सुद्धा पाणी येतं, पण ते डोळ्यातलं पाणी दिसत नाही, कारण ते समुद्रात पोहणाऱ्या माशाच्या प्रमाणे असतं. कारण मासा सुद्धा रडतो, पण त्याच्या डोळ्यातले अश्रू हे पाण्यामध्ये विलीन होतात.
म्हणून बापाचा आदर करणं गरजेचं आहे. नुसती आई आई करून फायदो काय नाही. म्हणून बापूस महत्वाचा. बापूसच नसत तर आम्ही काय करणार? हल्ली या गाणं आमच्या पप्पानी गणपती हाणला, हाऊस खुश, औशीन मोबाईल घेतल्यान, पोरग्याक नाचूक सुरुवात केल्यान, पप्पानी गणपती हाणला. अरे पण त्या पप्पानी त्याका हाणला ह्या विसरली ती, आहे की नाही? <laughs> काय सांगणार कसली कसली. त्याच्या अगोदर नागपंचमीचा सण होतो तेव्हा या गाण्याला तुमका माहित आहे, आमच्या पप्पानी नागोबा हाणला, फॉस करतोय कधी फीस करतोय, मूड आला की बिळात जातोय, अळवाच्या पानावर पुजला. संस्कृती, नागोबाला अळवाच्या पानावर का पुजतात हे आपल्या मुलांना सांगणं गरजेचं आहे ना. ह्यो सांगता माका बाईने विचारलं नी काय पण शंभर रुपयाला दहा बांगडे, मग एक बांगडा कसा पडला? मी सांगलंय मी तो हुशार. बाईन का सांगलं पिशवी फाटली एक पडलो, पण ह्यो खुळो किती, पिशवी फाटल्यावर एकच कसो पडा, त्याच्या लकटीन दुसरं पडतलो. काय बुवा आपण लोकांना काय सांगतो याचा विचार करत जावा. लक्ष दिला. माझा काहीतरी सांगा म्हणता काय, मी राजाची भूमिका शाळेत असताना केलंय. होय. आणि घराकडे गेल्याने सांगितलं मा साहेब आम्ही आलोय, वाघ नका घालून, त्याच्यातली दोन बाकी अधिकार. हो आम्ही आलोय, दमले, खूप हैराण झालोय, शौचास जाऊन येतो. माझा बघल्या ह्या गुलामान. आणि आता ह्याचं लगीन झालं, ह्यानी नाटकात काम केलंय, सेम कंडिशन, तसा चिलकत बिलकत घातल्या, वाघ नका घातल्या. आणि घराकडे गेलो, मा साहेब नाही घराकडे, घराकडे आमची वहिनी साहेब म्हणता राणी साहेब आम्ही आलोय. राणी साहेब आमची वहिनी वळखल्या, हो त्या भूमिकेत अजून शिरलेलो. ती म्हणता राजे तुम्ही आलात, एक काम करा, असेच किचनमध्ये जा, कोयता घ्या आणि नारळ फोडून द्या. अशी याची कंडिशन आहे. काय बोलणार आहे का तो, माका जास्त बोलाकच बघित नाही, कारण त्याका माहीत आहे, नाही तर फांदडवून काढतले होय की नाही. आणि बुवा शाळेचा परिसर असल्यामुळे कितपत बोलणं गरजेचं आहे हे प्रत्येकाला कळणं गरजेचं आहे, बरोबर की नाही. आजकालच्या मुलांसाठी त्यांका हल्ली बच्चा म्हणतात, त्यांच्यासाठी गाणं पण इला, हर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, एक ही नारा गूंजेगा मेरे बच्चा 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 जी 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 जी. हा.
जय श्री राम, एक ही नारा गूंजेगा. बच्चा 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 बच्चा. हल्लीच्या मुलांना काय म्हणतात? बच्चा. पण आमच्या टायमिंगला गाणं काय होता? नन्ना मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे साथ जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद. नन्ना मुन्ना आमका म्हणत तेव्हा आम्ही लहानच होतो आणि अजूनही लहान होतो, हे की नाही? आणि त्याच्यानंतर अजून एक गाणं येईल काय? नन्हे मुन्ने बच्चे तेरे मुट्ठी में क्या है, नन्हे मुन्ने बच्चे तेरे मुट्ठी में क्या है. आम्हाला माहीतच नाही आमच्या मुठ्ठीत काय आहे. जेव्हा वडील आमच्या हातात झेंडा द्यायचे तेव्हा कळायचा झेंडा आहे. तो गेलो तो मयुरेश ना, आता गेलो हा राजाराम, हा ते मयुरेश गेले काय? मयुरेश त्यांनी गाणं एक सांगलं त्यांनी, मेरी जिंदगी सवारी, मेरी जिंदगी सवारी, मुझको गले लगा के बैठा दिया पलक पे, मुझे खाक से उठा के. ओ आ, आ, मेरी जिंदगी सवारी बैठा दिया पलक पे उठा के. ओ आ, ओ याद करेगी दुनिया तेरा मेरा फसाना. वेळ कमी आहे, ओके ठीक आहे बुवा, जास्त काय बोलत नाही, गजराला सुरुवात करतोय, गजराच्या माध्यमातून बोलण्याचा प्रयत्न करतोय. आज खरोखर तळगाव म्हटल्यानंतर बरेचसे कलावंत या नगरीमध्ये आहेत, त्यामध्ये विशारद जवळजवळ चार पाच जण तरी विशारद आहेत संगीतामध्ये. आमचे दळवी सर आणि आमचे महेश तळगावकर कीबोर्डिस्ट, माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला ते असतात, प्रत्येक कार्यक्रमात. काय कीबोर्ड वाजवता गुलाम, माझ्या उंचीपेक्षा लहान आहे.
पण त्या कीबोर्डमध्ये जी जान आणताना ते गाणं असं भरून निघालं पाहिजे. म्हणजे अशी कलाकार या बुवा नगरीमध्ये आहेत. आणि तुम्ही माका सांगतास तुम्ही राजा दळवींसाठी काय केलंस, तुम्हीच सांगा जाताना त्याका काय केलं तर. अजून दोन तीन गाणी आहेत म्हणायची त्यांची. मुंबईत जाऊन गाणी रेकॉर्डिंग करून खाऊ नया, दिवस दिवस काढतात तो माणूस. चार चार टायमिंगला रेकॉर्डिंग, रिटेक रिटेक रिटेक. त्याच्यात आली एक मध्ये एक गाणं काढलेलं आहे काय त्याचा, हां काय तर आठवत नाही आता माका, वय झालं नाही. चंद्रा नाही माझं झील भारी म्हणतात बारकू. काय ती सुरुवात काय सांगा फक्त सुरुवात.
इतक्यात म्हणा.
ठीक आहे, असू देत. ट्वेंटी ट्वेंटी फटाके असं दुकानाच हे गाव, भजनी कलावंतांना दिली फटाक्यांची हो नाव. ह्या काम फक्त ह्योच माणूस करू शकता. त्याच्यात आणि एक गाणं दिल्याने माका त्याच्यात मी एवढं फेमस झाले ना, आई शपथ. खुडिये सुनीलो इलो, ह्या गाणं ह्या माणसानंच लिहिलेलं, काय शब्द. पण तो माझो पोरगो बारको हा तो काहीतरी वेगळा म्हणता, चोचरो बोलता ना. हो पहिला बरोबर म्हणता थुये तू यो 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 एक. आता लहान असल्यामुळे त्याका मारू पण नाही शकत. त्याका दहा वेळा सांगलं हा गाणं म्हणा नको, पण तो फेमस झाला ना. नाही म्हणता राजा दलवी काकांनी दिलेला म्हणा, म्हटलं म्हण, बापाशीचं नाव खराब करू नको. अहो मास्तराच्या पुढे तो म्हणता तो एवढं म्हणजे अवली आहे ना. त्या मध्यंतरी एक म्हणजे शाळेत जाता तो आता त्या गाणं फुल पाखरू छान किती दिसते फुल पाखरू, पंखाची मुकले निळे जांभळे. ह्या गाणं शाळेत त्यांच्या इन्स्पेक्शन होतं आणि त्यांका बाईन दिल्यानी आणि ह्या गुलामान पाठ केल्यान, पण ह्यो चोचरो बोलता. दुसऱ्या दिवशी बाई बोलली मी तुम्हाला काल गाणं दिलं ते म्हणून दाखवा. ह्यो उभं राहिलो म्हणता पुय पातयू छान किती दिसते पुय पातयू, बाई म्हणतात अरे वा. आणि इन्स्पेक्शनला इलेले ते सर पंत सर होते, ते त्या टायमिंगला इले, म्हणतात मुलगा छान गाणं म्हणतोय. ह्यो पेटान उठलो म्हणता. आणि ह्यो समीर कदम बुवांचं झील आलापी बिलापी घालून म्हणा लागलो, भूय पात you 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 छान किती दिसते भूय पात you. Pant sir म्हणतात अरे वा वा मस्त, पुढचं म्हण पुढचं म्हण. ह्यो पेटान उठलो हे म्हणता पंतची मुतये आम आम आलापी मारताना पंतची मुतये. पंत गुरुजी हे काय म्हणतोस, चिडले. पण ह्यो त्या मूड मध्ये इलो म्हणता पंतची मुतये निये जांबये. पंत गुरुजी हे काय ह्यो आणि म्हणता पंतची मुतये ये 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 पंतची मुतये निये जांबये छान किती दिसते तुय पातयू. बुवाने सांगितलं की कबुतरा कॉलेजमध्ये असताना लय उडवली, पण बुवा त्या टायमिंगचं जमाना वेगळं होतो, तेव्हाची गाणी कशी होती. आ आ आ यांनी लय उडवले दिसतो कबुतरा. क्या बात आहे. आ आ आ आ आ आ जा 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 कबूतर जा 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 कबूतर जा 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 कबूतर जा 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 कबूतर जा जा जा. पहले प्यार की पहली चिट्ठी ओ, पहले प्यार की पहली चिट्ठी साजन को दे आ. टँग टडँग डँग टडँग डँग टँग टडँग डँग टँग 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 टडँग डँग टडँग डँग टँग टडँग तेव्हाची गाणी. आता गाणं गायला पोरग्यांसाठी, ब्रेकअप झालेल्यांसाठी. प्रेम वरवरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, गद्दारी करून तूच म्हणशी गद्दार मला. कोरे तो गद्दारी करून तूच म्हणशी गद्दार मला. पाखरा ये आ, आ. हे गाणं हल्लीच्या मुलांसाठी आलं, पण हे जुने जाणते लोक बसलेत ना, त्यांच्या टायमिंगला गाणं काय होता, प्रेम कसा होता, कागदार लिहायचे, प्राणप्रिये संध्याकाळी भेटायला येशील का, तेव्हाची गाणी. तेव्हा गाणं सुद्धा काय होता, दिल दीवाना काजी खाली येना तिनसाना, दिल दीवाना काजी खाली येना तिनसाना, मी येडो तुझ्या प्रेमात पडलय ना. तो काळ वेगळा होता. तुम्ही पंचरत्नांची आठवण करून दिलात, त्यावेळी सुद्धा भजनामध्ये भांडणं व्हायची. आता या युट्यूब इल्यामुळे आपण भांडणं नाही करू शकत, नाही तर तुका मारूक माका ये नाही लागत, म्हणजे असं बोलान बोलान मारेन त्या. हो, कारण युट्यूबला जाऊन बारी आहे बघ कोणाकोणाचा काय काय केलंय. आजकाल काय काय जण माझ्या एवढा बारी येऊ करीत नाहीत. तेव्हा गाणी होती, तेव्हा नवरा असायचा मुंबईला, बायको असायची गावाला. नवरा पत्र पाठवायचा, अंतर्देशी कार्ड, अंतर्देशी पत्रावरती लिहायचा, आणि मग ती बायको पत्र वाचायला तिला शिक्षित सुशिक्षित नव्हती, मग ती इकडे तिकडे फिरायची आणि आपल्या आवश्यक सांगायची काय, माझ्या घोवाचो माझ्या घोवाचो माझ्या घोवाचो कागद इलो गे आहे धाड मुंबईत. हा ते खडे एकले गे मी हडे एकला गे, ते खडे एकले गे मी हडे एकला गे, मनातल्या मनात झुरतय आपला गे, मनातल्या मनात झुरतय आपला गे. माझ्या घोवाचो माझ्या घोवाचो कागद इलो ते आहे धाड मुंबईत मा. आहा मंगल गाणी, दंगल गाणी एक त्या काळामध्ये जी कॅसेट आली त्याच्यातली ही गाणी होती. कोणाक माहिती असतील नाही माका माहित नाही, पण अजून एक गाणं होता, हल्लीच्या या पोरी अन हल्लीची ही पोर, घोटाळे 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 करती फार, घोटाळे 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 करती फार, घोटाळे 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 करती फार. हल्लीच्या या पोरी अन हल्लीची ही पोर, हल्लीच्या या पोरी अन हल्लीची ही पोर, घोटाळे. कॉलेजच्या नावावरती पोर ही फिरती, मिथूनसाठी वेडी झाली गल्ली न गल्ली, मिथूनसाठी वेडी झाली गल्ली न गल्ली. कॉलेजच्या नावावरती पोरींच्या मागे फिरती, कॉलेजच्या नावावरती पोरींच्या मागे फिरती, घोटाळे. असू देत, गजराला सुरुवात करतोय. आम्ही निघालो तुम्ही येताय का, आम्ही निघालो तुम्ही येताय का, आमच्या साईंना भेटाया तुम्ही येताय का, आमच्या साईंना भेटाया तुम्ही येताय का. धाडलं बोलावून जन साईन पालखी घेऊन दे रे मला मी निघालो हो, येताय का. हो, गाणी बरीच म्हणू शकतो, गजर पण आहे. आणि आमच्या दोन माणसं इथे जी बसलेली आहेत त्यांच्यावरती सुद्धा एक एक चरण गाण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्यामध्ये आमचे वसंतजी रमेश बाणेसाहेब आज खरोखर डबल बारीचं माध्यम हे अनेक लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम ते करतात. एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. आणि म्हणून म्हणतो बघा.